आज भव्य दिवस एक दुसरा एक बैल मैदान पार पडतंय अमरापूर या ठिकाणी. आणि मित्रांनो, या मैदानासाठी जो आत्ता मोहल शेठ धुमाळ यांच्या नियोजनात पळतोय महाराष्ट्र लाडका एक दशमिंद केसरी बकासूर, बकासूरच्या दावणीचा विराट, विराट या दुसऱ्या मैदानासाठी सज्ज झाला आहे. मित्रांनो, पायरा कोण असेल तर आपण जर पाहिलं तर बकासूर पायरा जेव्हा मैदानात गाडी झोपली जाते तेव्हा समजतो, म्हणजे एवढ्या गोपीत ठेवतात. त्याच पद्धतीने विराटचा पायरासुद्धा गोपित आहे. नक्कीच आपल्याला मैदानात आल्यावर समजेल, पण नक्कीच एक टॉपचा पायरा असेल. विराट देखील चांगला टॉपमध्येच पळतोय. तुमचं मत काय, आज विराट गुलाल घेईल का? कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानात बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा पाहताना दिसेल का? मित्रांनो, जर आपण पाहिलं तर या मैदानाचे लाईव्ह लॉट अजून अजून काढले नाहीत. गाड्यांची नोंद कमी झाली, त्यामुळे आज मैदानातच चिठ्ठ्या काढण्यात येतील. बघूया, त्या चिठ्ठ्यानुसार जर तेजाची एखादी चिठ्ठी निघाली तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेनच. तर तेजाचा फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.